maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
विधानभवनाला निघालेल्या शेतकरी सहदेवचा अहिल्यानगर रस्त्यावर पायी चालत व साष्टांग दंडवत आंदोलन सुरू. सरकारच्या अकार्यक्षमतेचा कळस. पायी चालत व साष्टांग दंडवत घालून शेतकऱ्यांच्या मागणीसाठी आगळे वेगळे विनवणी आंदोलन करत खांद्यावर नांगर घेऊन पायाला दुखापत झाली असून विधानभवनाकडे निघालेल्या अहमदपूर तालुक्यातील धानोरा बुद्रुक येथील शेतकरी सहदेव होनाळे यांची होणारी पायपीट maharashtra तील शेतकऱ्यांना कर्जमाफी देईल का किंवा 1 रुपयांचा पीक विमा योजना लागू केली जाईल का, असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांचे घेऊन या लढवय्या शेतकऱ्याकडे शासन लक्ष देईल की नाही, अशा कार्यक्षम सरकारने कळस गाठला असल्याचं शेतकरी, शेतमजूर व जनतेत बोललं जात आहे. News15 मराठीसाठी अस्लम शेख, लातूर.